सुंदर ते गाव सुंदर ते स्थान, तेथे माझे मन राहे सदा. पश्चिमे सागर पूर्वे सह्याद्री, मध्ये सिंधुदुर्ग भूमिभाग. दक्षिण भागात माणगाव क्षेत्र निर्मला पवित्र आहे तेथ. पर्वतराजीत निर्झर वाहती, वृक्षांची ती दाटी काय वर्णू. येथे यतिराज वासुदेव राहे, उभा मागे आहे दत्तात्रेय. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील सुप्रसिद्ध अशा या दत्त मंदिरामध्ये. तर अगदी ज्या पंक्ती मी आधी म्हटल्या होत्या ना, अगदी तंतोतंत इथे या जुळतात आणि इथे आतमध्ये आलं अगदी प्रसन्न वाटतं. या मंदिराची स्थापना श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजे टेंबे स्वामी यांनी इसवी सन अठराशे त्र्याऐंशी साली केली आणि त्यानंतर या मंदिराचे नूतनीकरण एकोणीसशे अडतीसाव्या साली महाराणी इंदिराबाई होळकर यांनी केले. तर ह्या मंदिराची रचना ही हेमाडपंथी शैलीत आहे. गर्भगृहात त्रिमुखी दत्तमूर्ती आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर मंदिर परिसरात औदुंबराच्या झाडाखाली दत्तांची पादुका देखील स्थापित आहे. हा जो एरिया आपण बघतोय हा आहे महाप्रसाद कक्ष. इथे मंदिरात भक्तांना प्रसाद म्हणून अन्नदानाची परंपरा आहे. जे कोण इच्छुक भाविक आहेत ते इथे अन्नदान करू शकतात. त्याचा नंबर इथे दिलेलाच आहे. त्याचबरोबर दत्त जयंती, गुरुप्रतिपदा या उत्सवामध्ये हजारो भाविक इथे एकत्र जमतात. इथे दररोज आरती, अभिषेक, पुष्पांजली केली जाते. मंदिराजवळच आळंदी बाबा त्यांचे स्मारक देखील आहे. स्वामींचे जन्मस्थान मंदिर देखील आहे. त्याचबरोबर सरस्वती देवी, आदी शंकराचार्य यांच्या मूर्ती देखील आपल्याला इथे बघायला मिळतील. मंदिरातच श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी यांची देखील मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत मंदिर परिसर हा शांत, हिरवागार आणि निसर्गमय असल्याने साधना व ध्यानासाठी एक उत्तम ठिकाण आहे. त्यानंतर आम्ही इथे तीर्थप्रसादासाठी आलो होतो. तिथे प्रसादाचे आपल्याला तीन वेगवेगळे प्रकार बघायला मिळाले. तर तुम्ही हे घेऊन देखील जाऊ शकता आणि अगदी महिनाभर व्यवस्थित राहतात. तीर्थप्रसाद घेऊन आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी गेलो. तिथे आप तुम्हाला जर एखादं काही धार्मिक कार्य करायचं असेल किंवा तुम्हाला जर काही अन्नदानासाठी काही दान करायचं असेल तर देणगी कक्ष देखील इथे आहे. तुम्ही आवर्जून इथे नक्की भेट द्या. त्याचबरोबर बाजूला हे पुस्तकाचं छोटंसं दुकान होतं, तिकडे पुस्तकं देखील होती, त्याचबरोबर पूजेचं साहित्य देखील अवेलेबल होतं. तर एकंदरीत सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. इथे आल्यावर खरंच अगदी भजनातल्या पंक्तीमध्ये म्हटलं होतं तसंच एकदम वाटलं. तर छोटीशी खरेदी करून मी निघाले परत आमच्या वेंगुर्ल्याला जायला. तर तुम्ही कधी सिंधुदुर्गात आलात तर या ठिकाणी आवर्जून नक्की. श्री गुरुदेव दत्त.